सज्जनो, हे पद परमपूज्य सद्गुरू प्रल्हाद महाराजांनी देह ठेवल्यानंतर एका त्यांच्या अत्यंत ज्येष्ठ अशा नामसाधकाला जे दर्शन झालं, त्या दर्शनाचं वर्णन त्या नामनिष्ठ श्री महाराजांवर प्रेम करणाऱ्या एका साधक भक्तांनी या पदामधून केलेलं आहे की त्याला दर्शन कसं झालं आणि ते दर्शन होण्याच्या आधी साधकाची, शिष्याची, आर्तभक्ताची मनोभूमिका काय असते याचं वर्णन सज्जनो या पदामध्ये केलेलं आहे. गुरु माऊली ची मला भेट झाली, गुरु माऊली ची मला भेट झाली, काय सांगू कैसी पुरे नाही बोली.
काय सांगू कैसी पुरे नाही बोली.
अहोरात्र होता तोच ध्यास माते,
अहोरात्र होता तोच ध्यास माते.
म्हणून ते जाहले मला तोषवीते,
म्हणून ते जाहले मला तोषविते.
मजवरी केली कृपेची सावली, मजवरी केली कृपेची सावली, काय सांगू कैसी पुरे नाही बोली.
काय सांगू कैसी पुरे नाही बोली.
स्वस्थ चित्त होतो क्षणे मी निवांत, स्वस्थ
स्वस्थ चित्त होतो क्षणी मी निवांत.
तेथे प्रगटले पाहुनी एकांत.
तेथे प्रगटले पाहुनी एकांत.
हृदयी धरोनी इच्छा पूर्ण केली. हृदयी धरोनी इच्छा पूर्ण केली. काय सांगू कैसी पुरे नाही बोली.
काय सांगू कैसी पुरे नाही बोली.
प्रल्हाद माऊली अशी कनवाळू.
प्रल्हाद माऊली अशी कनवाळू.
प्रल्हाद भाव देखोनिया जाहली कृपाळू.
भाव देखोनिया जाहली कृपाळू.
अवसेची रात्र चांदण्यात न्हाली. अवसेची रात्र चांदण्यात न्हाली. काय सांगू कैसी पुरे नाही बोली.
काय सांगू कैसी पुरे नाही बोली.
कुरवाळुनिया जाता माय माते. कुर
कुरवाळुनिया जाता माय माते.
राघवान सोडी म्हणाली मी येते.
राघवान सोडी म्हणाली मी येते.
आर्त हाक देता येईल म्हणाली. आर्त हाक देता येईल म्हणाली. काय सांगू कैसी पुरे नाही नाही बोली.
काय सांगू कैसी पुरे नाही बोली.
गोंधळून गेलो काहीही सुचेना.
गोंधळून गेलो काहीही सुचेना.
कंठ सद्गदित शब्द तो फुटेना.
कंठ सद्गदित शब्द तो फुटेना.
पदा अश्रुने मी अभिषेक घाली. पदा अश्रुने मी अभिषेक घाली. काय सांगू कैसी उरे नाही बोली. काय
काय सांगू कैसी पुरे नाही बोली.
गुरु माऊली ची मला भेट झाली. गुरु माऊली ची मला भेट झाली. काय सांगू कैसी उरे नाही बोली. काय सांगू कैसी उरे नाही बोली. काय सांगू कैसी उरे नाही बोली.